सातवा भीमा कोरेगाव शौर्य दिन पूर्णा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे अखिल भारतीय भिक्खू संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली मोठ्या हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले, तर शौर्य दिनाच्या प्रतिकृतीला हा अभिवादन करून करण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, प्रकाशदादा कांबळे, उत्तमभैया खंदारे, दिलीप हनुमंते, शामराव जोगदंड, श्रीकांत हिवाळे, हर्षवर्धन गायकवाड, सुनील मगरे, चक्रवर्ती वाघमारे, तुषार गायकवाड, दिलीप गायकवाड, मिलिंद सोनकांबळे, संजय शिंदे, नागेश इंगळे, मिलिंद कांबळे, उत्तम कापुरे, धम्मा खंदारे, प्रवीण कनकुटे, शाहीर गौतम कांबळे, विजय जोंधळे, सुभाष कापुरे, मधुकर गायकवाड, इझेड कांबळे, अमृतराव मोरे, बाबाराव वाघमारे, वाघमारे सर सह महिला मंडळांनी प्रामुख्याने उपस्थित दर्शवली होती. कार्यक्रमासाठी बोधाचार्य त्र्यंबक कांबळे, साहेबराव सोनवणे, अमृत कराळे, अतुल गवळी, राहुल दबालेसह आदींनी परिश्रम घेतले.
पूर्णा शहरामध्ये सर्व पक्ष संघटना, कार्यकर्ता, महिला मंडळ सर्व सार्वजनिक स्वरूपामध्ये भीमा कोरेगावचा दोनशे सातवा स्मृती दिन मानण्यात आला. त्याला त्या कार्यक्रमाला वेगवेगळ्या गा-, शब्दाने, गाण्याच्या शब्दाने, भाषणाच्या रूपाने उजाळा देण्यात आला आणि आमचा इतिहास काय होता हे जनतेसमोर, नवीन येणाऱ्या पिढीसमोर आज मांडण्यात आलं आणि आवश्यक आहे. कारण आजच्या, कारण चार पिढ्या होऊन गेल्या आता. चार पिढ्याच्या नंतरच्या आजच्या मुलांना काय माहिती येते, पुस्तक किती लोक वाचतात. म्हणून अशा कार्यक्रमाच्या रूपाने उजाळा होणं आणि समाजाला जागृत करण्याचं काम या निमित्तानं पूर्णा शहरामध्ये झालेलं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. त्या निमित्ताने बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आलेले आहेत आणि या शौर्य दिनाच्या भीमा कोरेगावला अठराशे अठरामध्ये जे पेशव्यांच्या विरोधामध्ये इंग्रजांच्या सहकार्याने जे महार लढले आणि ते यशस्वी झाले आणि पेशवाई दुसरा बाजीराव हटवण्यासाठी त्या काळामध्ये मदत झाली, त्याला उजाळा देण्याचं काम आजच्या या सभेनं, आजच्या मिटिंगनं, कार्यक्रमानं केलेलं आहे. आणि हे सातत्याने समाजामध्ये पेरणं आवश्यक आहे. आणि याचा आदर्श घेऊन, या शूरवीरांचा आदर्श घेऊन आजच्या तरुणांनी जीवन व्यतीत केलं पाहिजे. आणि गुलामी हटवण्यासाठी जसं त्यांनी संघर्ष केला तसं गुलामी कोणी बी सहन करू नये हा एक संदेश या निमित्तानं जातो. म्हणून पूर्णेच्या सर्व जनतेनं, कार्यकर्त्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला आणि यशस्वीरित्या दोनशे सातवा भीमा कोरेगावचा स्मृती दिन संपन्न करण्यात आला. त्या काळच्या शहीदांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आणि सर्व उपस्थित उपासक उपासिका सर्व कार्यक्रमाला सहभागी झालात. सर्वांना मी धन्यवाद देतो.